नमस्कार पालकांनो, तुम्ही, मी, आपण सगळ्यांनीच हे ऐकलं आहे की charity begins at home. कोणत्याही चांगल्या गोष्टीची सुरुवात ही घरापासूनच व्हायला हवी. पालकांनो, म्हणूनच आज काही गोष्टींबद्दल हितगुज करणार आहे की हे तुमच्या घरापासूनच सुरू करूयात. मुलांच्या बाबतीमध्ये पालकांनी काही गोष्टी या आपल्या घरातच मुलांना पाहायला मिळतील. आपल्या कृतीतून, आपल्या विचारांमधून, आपल्या हालचालींमधून, आपल्या अभिव्यक्तीमधून याची काळजी घ्यायला हवी. आपण काय पुरवू शकतो मुलांना घरामधून? तर मुलांच्या मनाला इंधन पुरवूयात, जेणेकरून त्यांचं मन हे उल्हासित राहील, प्रफुल्लित राहील, आनंदी राहील, समाधानी राहील. आपण त्यांच्या विचारांना त्यांच्या संस्कारांच्या रूपाने पाणी देऊयात, ते संस्कार, ते विचार रुजवूयात. ज्यावेळेला आपण अडचणीत असू ना, त्यावेळेला मुलांची मदत मागूयात, त्यात काही कमीपणा नाही. आपण मुलांना घरातल्या घरात आईवडिलांचं नातं, पतीपत्नीचं नातं, भावा बहिणीचं नातं, आजी आजोबांशी असलेलं नातं, ह्या नात्यांची बांधणी कशी केली जाते हेही आपण त्यांना दाखवूया किंवा शिकवूयात. त्यांना मॅनर्स शिकवूयात. संवाद करणं किती गरजेचं असतं, एकमेकांच्याबद्दल गप्पा मारणं, येता जाता त्या एकमेकांची चौकशी करणं, एकमेकांची काळजी घेणं, मायेने विचारणं हे मॅनर्स आहेत. जेवायच्या आधी आपण एकमेकांबरोबर तू जेवायला येतोस का, किंवा तुला आज कमी भूक लागलेली दिसते, अजून एखादी पोळी घालू का, आपण हे छोटे छोटेसे जे मॅनर्स आहेत ना, ते जरी आपण मुलांना शिकवले आपल्या कृतीतून, आपल्या वागण्यातून, की आपण समोरच्याला गृहीत नाही धरायचं आहे. आपण आईच्या स्वयंपाकाचा, बाबांच्या कष्टाचा, आजोबांचं जे काही आपल्या घरावरती लक्ष आहे त्याचा, ह्या सगळ्या गोष्टींचा आपण निश्चितपणे आदरपूर्वक उल्लेख केला तर मुलंसुद्धा त्यातून शिकतील. आणि आपण मुलांना हेही शिकवूया आपल्या घरातूनच की दयाळूपणाने वागण्यामध्ये किती ताकद असते. आपण मायेने, आपुलकीने, प्रेमाने, दयाळूपणाने लोकांशी वागलो तर आपलं नातं कसं जास्त समृद्ध होत जातं. मुलांना आपण हेही आपल्या घरातूनच शिकवूयात की आपण एकमेकांशी आदराने बोलूयात, बोलताना योग्य शब्दांचा वापर करूयात ज्यातून मॅनर्स दिसतील. आणि संकटं आली तरी संपूर्ण कुटुंब ढाल बनून त्याला कणखरपणे कसं तोंड देऊ शकतो हेही आपण आपल्याच घरापासून शिकवूयात. योग्य गोष्टींना आपण प्रायोरिटीवर टाकूया, प्राधान्य देऊया. कौटुंबिक आठवणी मनाच्या अल्बममध्ये जपून ठेवूयात आणि आपल्या भावना तळाशी दाबून बाटलीत बंद नाही करून ठेवायच्या, तर त्या व्यक्तही करायच्या असतात. वेळप्रसंगी एकमेकांना आधारही द्यायचा असतो, दुःखही सांगायचं असतं, सुखही सगळ्यांबरोबर अनुभवायचं असतं, दुःखात सोबत द्यायची असते, हेही मुलांना आपल्या घरापासूनच शिकवूया.
जेव्हा त्यांना तुमची गरज असेल ना, तेव्हा आपण सगळेजण त्यांच्यासाठी उपलब्ध असूया त्या जागी. एवढंच नव्हे तर एक लक्षात घेऊया का, मुलांना रोज आणि अधिक जाणून घ्यायचं असेल तर संवादाचे दरवाजे घरातच पहिल्यांदा खुले करूयात. घर ही एक अशी जागा करूयात की घर म्हटलं की शिकणं, घर म्हटलं की हसणं, मोठं होणं, एकमेकांना माफ करणं, अशा प्रकारे आयुष्यात पुढे येणाऱ्या वर्षांचा पाया म्हणजे आपलं घर असेल. असं जर पालकांनो वातावरण आपल्या घरापासूनच आपण दिलं मुलांना, तर मला वाटतं की यापेक्षा आणखी वेगळं जगामध्ये मुलांना कुठलंही शिक्षण कुठल्याही शिक्षण संस्थेत मिळत नसतं, जे त्यांना त्यांच्या कुटुंबात मिळत असतं. म्हणूनच म्हणते, हे तुमच्या घरापासून सुरू करूयात. धन्यवाद.